जय हिंद. मी Brig Hemant Mahajan. आजचा आपला विषय आहे की इराण आणि इस्रायलमध्ये जर युद्ध सुरू झालं तर या युद्धाचा भारतावरती काय परिणाम होईल. आपल्याला कल्पना आहे की 7 ऑक्टोबरपासून इस्रायल आणि हमासचं युद्ध सुरू आहे. नंतर हमासला मदत करण्याकरता हिजबुल्लानी मदत केली. त्याच्यानंतर HOUTHI नावाचे जे दहशतवादी गट आहे येमेनमधले, त्यांनी पण हमासला मदत करायला सुरुवात केली. आणि असं मानलं जातं की हे तिन्ही जे दहशतवादी ग्रुप्स आहेत हे यांना इराणचा मोठा सपोर्ट आहे. खरं तर यांना दहशतवादी गट मानायलाच नको, ते एक मिलिशिया आहेत. म्हणजे त्यांच्याकडे सगळ्या प्रकारची अत्याधुनिक शस्त्र आहेत, त्यांच्याकडे ड्रोन्स आहेत, त्यांच्याकडे मिसाईल्स म्हणजे क्षेपणास्त्र आहे आणि संख्या अक्षरशः हजारोनी आहे. आणि हे सगळे गट आता मदत करता आहेत हमासला आणि यामुळे युद्धाची जी तीव्रता आहे ती अजून वाढली आहे. ते इस्रायलवरती हल्ले करतात, इस्रायल त्यांच्यावरती हल्ले करतं. आणि आत्ताच जी महत्त्वाची घटना घडली होती ती म्हणजे हिजबुल्ला जो सर्वात मोठा दहशतवादी गट आहे त्यांच्यावरती इराणनी, करेक्शन, त्याच्यावरती इस्रायलने हल्ला करून त्यांच्या अनेक नेत्यांना मारलं. पेजरचा मोठा बॉम्ब ब्लास्ट झाला, याच्याविषयी मीडियामध्ये खूप कव्हर करण्यात आलेला आहे. आणि आता इराणनी 2 दिवसापूर्वी इस्रायलवरती क्षेपणास्त्रांच्या मदतीने हल्ला केला. लक्षात असावं की इराण आणि इस्रायलची बॉर्डर एकमेकाला लागलेली नाही, म्हणजे जमिनी युद्ध रणगाड्यांच्या मदतीने किंवा इन्फंट्रीच्या मदतीने ते होऊ शकत नाही. परंतु हवाई युद्ध म्हणजे हवेतून मिसाईल फायर करणं किंवा हवाई दलाच्या मदतीने हल्ले करणं हे होऊ शकतं. आणि नेमकं हेच इराणने केलं आहे. आणि असं मानलं जातं की त्याला प्रत्युत्तर म्हणून आता लगेचच काही वेळामध्ये इस्रायल इराणवरती हल्ला करेल. आपल्याला सर्वात जास्त महत्त्वाचा प्रश्न आहे तो असा आहे की याचा भारतावरती काय परिणाम होईल, कारण जगात काय चाललं आहे याच्यावरती याला आपण काहीही फारसं करू शकत नाही, परंतु भारतावरती काय परिणाम होईल, तर भारतावरती अनेक प्रकारचे परिणाम होऊ शकतात. एक तर या आखाती देशांमध्ये जवळजवळ 1 कोटीहून जास्त भारतीय नोकऱ्या करता आहेत, मग ते UAE असो की इतर ठिकाणी, तर त्यांच्या आता नोकरीला एक धोका निर्माण झालेला आहे, कारण त्या या सगळ्याच देशांची अर्थव्यवस्था आता थोडीशी कमजोर होत आहे. 20-25 हजार भारतीय हे इराणमध्ये आहेत, त्यांना तर धोका आहेच. इस्रायलमध्ये 15-20 हजार भारतीय आहेत, त्यांना पण धोका आहेच. याच्याशिवाय दुसरं जे महत्त्वाचं घडतं आहे ते म्हणजे हुती <coughs> माफ करा, दहशतवाद्यांनी जे मिसाईल्स फायर केलेली आहे तर त्याच्यामुळे भारताची जी व्यापारी जहाजं होती, जी लाल समुद्र किंवा रेड समुद्रामधून व्हाया सुएझ कॅनॉल व्यापार करण्याकरता जायची युरोपमध्ये आणि युरोपशिवाय आफ्रिकेमध्ये, तर त्यांना आता हा रस्ता वापरता येत नाही. त्याच्याऐवजी त्यांना आफ्रिकेच्या टोकाला वळसा घालून जावं लागतं, म्हणजे केप ऑफ गुड होपला वळसा घालून जावं लागतं, ज्यामुळे ट्रान्सपोर्टेशनची जी किंमत आहे ही 30 ते 40% वाढलेली आहे. तर हा नक्कीच भारताचा यामुळे व्यापार जो युरोपच्या बरोबर आहे त्याला आता धोका निर्माण झालेला आहे. परंतु महत्त्वाचं असं आहे की जसा आपल्याला धोका निर्माण झालेला आहे तशाच प्रकारचा जो धोका आहे तो इतर देशांना म्हणजे देशांनासुद्धा, म्हणजे एशियातले देश, साऊथ ईस्ट एशियामधले देश, जपान, चीन <coughs> यांनासुद्धा निर्माण झालेला आहे. तर त्याच्यामुळे महत्त्वाचं असं आहे की आपण या या परिस्थितीमध्ये आपल्या राष्ट्रहिताचं रक्षण करायला पाहिजे. याच्याशिवाय जी आपली विमान वाहतूक होते युरोपला किंवा आफ्रिकेला किंवा अमेरिकेला, त्यांनासुद्धा आता ही जिथे जिथे युद्ध चाललेलं आहे त्या हवाई हद्दीतून जाता येत नाही. त्यामुळे युरोपकरता आणि इतर देशांकरता, अमेरिकेकरता जी तिकिटाची किंमत आहे ती वाढलेली आहे. याचं नुकसान अर्थातच जे भारतीय प्रवास करतात त्यांना करावं लागतं आणि परदेशात जाणारे भारतीयांची संख्या ही लक्षणीय आहे. परंतु जो सर्वात मोठा धोका आहे तो आहे तेलाकरता. तेल, ऑइल, जर इराण आणि इस्रायलचं युद्ध सुरू झालं तर गल्फ ऑफ होर्मुझ किंवा होर्मुझ जी आहे ती बंद पडेल, जिथून जगाचं 30% <coughs> तेल जे आहे ते तिकडनं येतं आणि अर्थात यामुळे भारताला सुद्धा जास्त तेलाची किंमत ही द्यावी लागेल. अर्थात आपण याचा मुकाबला कसा करतो आहे? आपण रशियाकडनं स्वस्त तेल घेतो आहे. म्हणजे जर एका ठिकाणचं तेल जर बंद पडलं तर त्याच्याऐवजी आपण दुसरीकडून तेल घेतो आहे आणि आपल्यावरती होणारा आघात जो आहे तो कमी करण्याचा प्रयत्न करतो आहे. याच्याशिवाय गॅसची किंमत पण वाढणार आहे. त्याकरता आपण जे इतर ऑल्टरनेटिव्ह सोर्सेस आहे त्याचा वापर आपण करत आहोत. परंतु सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे आता जे आपले फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह आहेत त्याला धोका निर्माण होतो, कारण आपल्या देशामध्ये येणारं फॉरेन एक्सचेंज मग ते आखाती देशामधनं असो की युरोपमधनं असो की अमेरिकेमधून असो, ते कमी होईल, कारण तिथली आता अर्थव्यवस्था ही बिकट अवस्थेमध्ये आहे. परंतु त्याचीसुद्धा आपण काळजी करायला नको. आपण आपल्या अर्थव्यवस्थेचं रक्षण चांगलं केलेलं आहे आणि आपलं जे फॉरेन एक्सचेंज आहे त्याचं पण रक्षण चांगलं केलं आहे. आणि आजचीच बातमी होती की आपलं जे फॉरेन एक्सचेंज आहे हे एका <coughs> ऑल टाईम हायला पोहोचलेलं आहे. म्हणजे आपण आपली फॉरेन एक्सचेंजची जी मॅनेजमेंट आहे ही खूप चांगल्या पद्धतीने केलेली आहे. आणि सर्वात <clears throat> महत्त्वाचा धोका तो म्हणजे सुरक्षेला धोका होऊ शकतं. हे जे दहशतवादी गट आहे हे भारताच्या विरोधात सुद्धा काम करू शकतात, पण तो धोका सध्या तरी आपल्याला नाही, कारण हे आता सध्या एकमेकाला मारण्यामध्ये गुंतलेले आहेत, इस्रायलच्या विरुद्ध लढाई करण्यामध्ये गुंतलेले आहेत. ही एक चांगली बाब आहे, कारण यामुळे त्यांचं लक्ष भारताकडे सध्या अजिबात नाही. तर म्हणजे ही परिस्थिती तसं म्हटलं तर आपल्याकरता अनुकूलच आहे की इस्रायल जे शिया दहशतवादी आहेत त्यांना मारतं आहे मोठ्या प्रमाणामध्ये. याच्याशिवाय शेवटचा <clears throat> मुद्दा जो आहे तो असा आहे की अशा प्रकारची कठीण परिस्थिती येत राहील आणि युद्ध थांबवण्याकरता आपण फारसं काहीही करू शकत नाही. तर मग काय करायला पाहिजे? तर याच्याकरता सर्वात मोठं उत्तर असं आहे की आपण कुठल्याही संकटाचं रूपांतर हे करायला पाहिजे एका अपॉर्च्युनिटीमध्ये, म्हणजे एका संधीमध्ये. आणि आपण नेमकं तेच करतो आहे. आपल्याला कल्पना आहे की आता भारत मोठ्या प्रमाणामध्ये शस्त्र आणि दारुगोळा हा युरोपच्या देशांना निर्यात करत आहे. मध्ये इनफॅक्ट एक अशी पण बातमी आली होती की आपला काही दारुगोळा हा युक्रेनमध्ये पोहोचलेला आहे. अर्थात तो आपण पोहोचवलेला नाही आहे, आपण फक्त दारुगोळ्याचं जे कवच असतं त्याला केसिंग असं म्हटलं जातं, तेवढंच फक्त आपण युरोपच्या देशांना पाठवत आहोत. आणि <clears throat> त्यामध्ये जे दारू भरण्याचं काम आहे ते तिथले देश करतात. म्हणजे आपण आता युरोपसारख्या देशांना मोठ्या प्रमाणामध्ये दारुगोळा हा निर्यात करतो आहे, जो आपल्याला एक फायदा आहे. आणि याचाच फायदा घेऊन आपण तैवान आणि इतर राष्ट्र जी चीनच्या विरोधात आहेत त्यांनासुद्धा दारुगोळा हा निर्यात करायला पाहिजे, ज्यामुळे भारताच्या मित्रराष्ट्रांची जी फळी आहे चीनच्या विरोधात ती मजबूत होईल आणि गरज पडली तर हे देश आपल्याला मदत करू शकतील. मी इथेच थांबतो. जय हिंद.